नमस्कार, आजीबाईचा बटवा चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आरोग्य टिप्स आणि सौदर्य टिप्स घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. घरगुतीउपचार आहे, नक्की करून बघा. संत्रा सालीची पावडर गुलाबजलमध्ये पेस्ट करून मुरमांवर लावावी, मुरमं कमी होण्यास मदत होते आणि सकाळी चेहरा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. केस खूपच गळत असतील तर आवळ्याचे चूर्ण हे तिळाच्या तेलामध्ये मिसळून डोक्याला लावावे, छान मालिश करावी. चेहऱ्यावर चमक येण्यासाठी काकडी आणि टोमॅटोचा रस आंघोळीच्या आधी चेहऱ्याला लावावा. पोट फाटले असल्यास रोज रात्री झोपताना नाभीमध्ये तूप टाकावे. चेहऱ्यावर सुरकुत्या असतील तर गाजराचा रस, टोमॅटोचा रस, गुलाबजल आणि ग्लिसरीन हे सर्व एक एक चमचा घ्यायचं आणि ते चेहऱ्याला लावायचं आणि थंड पाण्याने चेहरा घ्यायचा. डोळ्याखाली काळी वर्तुळे असतील तर कच्चा बटाटा घ्यायचा, तो चांगला किसायचा आणि त्याचा रस काढायचा आणि डागांवर लावायचा, फायदा होतो. चेहरा रुक्ष असेल तर ज्येष्ठमधाची पावडर आणि दुधावरची साय हे घेऊन गुलाबजलमध्ये चांगलं फेटून घ्यायचं, एकजीव करायचं आणि नंतर चेहऱ्याला लावून ठेवायचं. 15 मिनिटांनी चेहरा धुवायचा. चेहरा नेहमी कोरडा पडत असेल तर ग्लिसरीन आणि गुलाबजल हे सर्व एकत्र रोज रात्री चेहऱ्याला लावायचं आणि थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. त्वचा चिपचिपी असेल किंवा तेलकट असेल तर त्वचेवर रोज आंघोळीच्या आधी टोमॅटोचा गर लावायचा आणि चेहरा स्वच्छ धुवायचा. चेहऱ्यावर मुरूम पुटकळ्या असतील तर ताक घ्यायचं, ताकामध्ये थोडीशी आंबी हळद टाकायची आणि ते मुरुमांवर लावायचं, चेहरा छान दिसतो. उकडलेल्या बटाट्याचा लगदा करून त्यात थोडीशी साखर आणि 1-2 चमचे गुलाबजल टाकायचं आणि ते चेहऱ्याला स्क्रब करायचं, चेहरा छान चमकतो. त्रिफळा चूर्ण रोज रात्री पाण्यात भिजवायचं, पण काचेच्या याच्यामध्येच भिजवायचं आणि सकाळी उठून ते पाणी गाळायचं आणि त्यांनी डोळे धुवायचे, नजर चांगली राहते. आणि जर नाकातनं रक्त येत असेल, बहुतेक उन्हाळ्यात येतं, तर कांदा हुंगावा आणि थंड पाण्यावर डोक्यावर टाकायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.